स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणी आहे. कितीही मोठी समस्या असू दे, श्रीपाद श्री वल्लभा तुझ्या नावातच समाधान आहे. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, हा संदेश आज तू शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशामध्ये तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. माझ्या बाळा, पुनर्जन्म अत्यंत प्रबळ असेल तर श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात. याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून लिहिण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यांसाठी काही ना काही चांगले काम होणे हे अत्यंत आवश्यक आहे. सर्वसाधारण परिस्थिती हे साधणे कठीण आहे. सृष्टीच्या कार्यकल्पात किंवा कर्मदेवताच्या कार्यकल्पात श्रीपाद प्रभू अनावश्यक दाखल देत नाही. भक्ताची तीव्रता श्रीपाद प्रभूंना हलवून सोडते व योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते. श्रीपादांच्या हृदयातून उमटणारे प्रेम, करुणा त्यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते. कर्माचे रूप जड असते. श्रीपाद प्रभू हे चैतन्य स्वरूप आहेत. योग्य वेळी प्रकट होऊन आपल्या चैतन्य शक्तीची सामर्थ्यता ते प्रदर्शित करतात. हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे. तुमचा श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. श्रीपाद श्री वल्लभ चित्र नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे. तीन गोल एकत्र असलेले अश्विनी नक्षत्र म्हणजेच त्यांचे स्वरूप आहे. तोच भ चक्राचा प्रारंभ आहे. तेच त्यांचे दत्तात्रेय स्वरूप आहे. कलियुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ आहे. हा अश्विनी नक्षत्राच्या सरळ रेषेत 180 अंशावर असलेले चित्रा नक्षत्र त्यांचे जन्म नक्षत्र आहे. 180 अंश दूर असणारे कोणतेही नक्षत्र किंवा कोणताही ग्रह शक्ती केंद्रित करण्याचे कार्य करतो. मनुष्य त्याचे पूर्वजन्म कृत प्रारब्ध गणिताने योग्य अशा गृहस्फुटीने जन्माला येतो.
ग्रह मानवावर द्वेष भावना अथवा प्रेम भावना ठेवीत नाही. त्या ग्रहातून निर्माण झालेल्या विविध किरणांनी, विविध स्पंदनाने त्या त्या काळी त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्टनिष्ट फळ मिळत असतात. अनिष्ट फळाच्या परिणामांपासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते. हे आपण मंत्रतंत्राने, ध्यानाने आणि प्रार्थनेने तसेच योगशक्तीने सहाय्य करू शकतो. पूर्वजन्मकर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधानही काहीही करू शकत नाही. अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपले भाग्यरेखा बदलून टाकू शकतात. याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून लिहिण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगले कार्य घडले पाहिजे. तुम्हाला श्रीपादांचे हे म्हणणे पटत असल्यास कमेंटमध्ये होय, माझ्याकडून चांगले कार्य घडले जाईल असे टाईप करा. मरतेवेळी ज्या संकल्पनेने प्राण त्याग होतो त्याला अनुसरून त्याला दुसरा जन्म मिळतो. या जगातील लोकांनी संकल्परूपाने पापकर्म केल्यास पापाचे फळच प्राप्त होते आणि संकल्पाने पुण्यकर्म केल्यास पुण्यकर्माचे फळ प्राप्त होते. ज्या ठिकाणी त्यांचे नामस्मरण, भजन, कीर्तन होते त्या ठिकाणी श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने संचार करीत असतात. हे अक्षर सत्य आहे. म्हणून कमेंटमध्ये श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो असे टाईप करा. भाजलेल्या बीजांचे पुनर्अंकुरित न होणे हा सृष्टीचा धर्म आहे. भाजलेल्या बीजांना पुनर्अंकुरित करणे हा सृष्टीकर्त्याचे शक्ती सामर्थ्य आहे. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, मी श्री दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेली एकमेव तत्वही मीच आहे. दिग हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकार शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने वास करतो. सत्पुरुषास, योगियास दानधर्म केल्याने दैवी कृपेमुळे पाप कर्माचा क्षय होतो. देवता मूर्ती पुण्यस्वरूप असून त्यांच्या ठाई करुणा असल्या कारणाने आपले पाप कर्मफळ त्यांच्याकडे ओढून घेतात व त्यांचे पुण्य आपणास देतात. अवतारी पुरुष जन्माला यायचे म्हणजे त्या वंशात पूर्वीच्या 80 पिढ्यांची पुण्यसंचय केलेला असतो. तसेच अवतारी पुरुषाचे गुरु होणाऱ्या व्यक्तीचा हा वंश परमपवित्र पुण्यवान असायला लागतो. या सृष्टीमध्ये प्रत्येक जण हा सेवकच असतो. मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या सेवकाला सेवेचे जास्तीत फळ प्रदान करतो, परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे कमी फळ देतो.
ब्रह्मदेवाने लिहिलेल्या प्रारब्धास कोणी बदलू शकत नाही, परंतु श्री दत्तप्रभूंच्या भक्तांसाठी मात्र श्री दत्त ब्रह्मदेवाला आदेश देऊ शकतात. त्यामुळे नेहमी श्री दत्तांच्या सेवेत राहा, श्रीपादांच्या सेवेत राहा, श्री स्वामी समर्थांचा जप करा, त्यांच्या सेवेत राहा. तुमचे भाग्य नक्कीच बदलेल. जी कोणती मनोकामना आहे ती प्रयत्नाने नक्कीच पूर्ण होईल. प्रयत्न करत राहा, परमेश्वर नक्कीच साथ देईल. श्रीपाद श्री वल्लभांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील पहिला अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे. ज्या वेळेस आपले हृदय काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर या षडयंत्रापासून मुक्त होऊन शुद्ध होईल, त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही. सृष्टीमधील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असते. भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्ती व्यक्तीमध्ये आकर्षण तर काहीमध्ये विकर्षण होते. पुण्यकर्म, उत्तम आचरण आणि विचारांनी स्थूळ, सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होते. तुम्ही पृथ्वीवर असताना दान धर्म केले असले तर एका दानासाठी 1000 दाणे आमच्याकडून मिळाले असते, परंतु तुम्ही कोणाला काही दान दिले नाही तेव्हा तुम्हाला आम्ही काही देऊ शकत नाही. आमच्याकडून काही हवे असेल तर पहिला सत्कर्म कर, दान धर्म कर, गरिबांची सेवा कर. तुझ्या हातून जेव्हा चांगले कर्म घडतील तेव्हा आम्ही तुला खूप काही मदत करू. तर आजच संकल्प कर की तुझ्या हातून आजपासून नक्कीच चांगले कर्म घडतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.